श्रीक्षेत्र जोतिबाच्या चैत्र यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. त्यासाठी पंचगंगा नदी घाटावर तात्पुरतं एस टी शेड उभारण्यात आलंय. तर छत्रपती शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं नदी घाटावर अन्नछत्र सुरू होईल. शुक्रवारपासूनच परजिल्ह्यातील भाविकांचं Kolhapur आत आगमन होऊ लागलंय. सध्याच्या आधुनिक काळातही अनेक भाविक बैलगाड्या घेऊन आणि खांद्यावर सासनकाठ्या घेऊन jotiba कडे निघाले आहेत.
महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचं कुलदैवत असलेल्या jotiba ची चैत्र यात्रा कामदा एकादशी म्हणजे शुक्रवारपासून सुरू झाली आहे. तेवीस एप्रिल हा यात्रेचा मुख्य दिवस आहे. यंदा jotiba च्या चैत्र यात्रेला आठ लाखांवर भाविक उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. jotiba डोंगरावर पार्किंग, आरोग्य आणि सुरक्षा व्यवस्था याची तयारी झाली आहे. तर विविध संस्था संघटनांच्या वतीनं अन्नछत्राची उभारणी झाली आहे. दरम्यान आर के मेहता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं jotiba डोंगरावरील एस टी स्टँड शेजारील जागेत अन्नछत्र सुरू होईल. तर सहजसेवा ट्रस्टच्या वतीनं गायमुखाजवळ आजपासून अन्नछत्र सुरू झालंय. Kolhapur आतील पंचगंगा नदी घाटावर छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीनं बावीस ते चोवीस एप्रिल या कालावधीत अन्नछत्र सुरू होणार आहे. त्याचीही जय्यत तयारी करण्यात आली आहे. दरवर्षी पंचगंगा नदी घाटावरून jotiba ला जाण्यासाठी एस टीची सोय करण्यात येते. त्यानुसार नदी घाटावर तात्पुरत्या पिकअप शेडची उभारणी करण्यात आली आहे. परगावाहून येणारे अनेक भाविक पंचगंगा नदीत स्नान करून jotibaकडे रवाना होतात. त्यामुळे नदी काठावर अग्निशमन दलाचे जवान तैनात करण्यात आलेत. त्याशिवाय पंचगंगा घाट संवर्धन आणि पंचगंगा आरती सेवा मंडळाच्या वतीनं भाविकांच्या जीविताचा धोका ओळखून पंचगंगा घाटावर स्नानासाठी शॉवरची सोय करण्यात आली आहे. jotibaच्या चैत्रयात्रेसाठी अजूनही अनेक भाविक बैलगाडीतून सासनकाठीसह येतात. सध्याच्या आधुनिक काळातही कित्येक भाविक सजवलेल्या बैलगाडीतून jotibaच्या दिशेनं निघाले आहेत. शुक्रवारी बेळगाव जिल्ह्यातील चाळीस बैलगाड्या jotiba डोंगरावर दाखल झाल्या. तर आज आणि उद्या हा ओघ आणखी वाढेल. एकूणच मंगळवारी होणाऱ्या jotibaच्या चैत्र यात्रेसाठी जय्यत तयारी झाली आहे.